सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
नगरपालिकेच्या आकाशचिन्ह विभागाच्या वतीने शहरात कोणत्याही प्रकारची जाहिरात करण्यासाठी स्वतंत्र जाहिरात व फलक नियंत्रण नियम दोन हजार तेरा मध्ये तयार झाले असताना शासकीय निमशासकीय प्रशासनाकडून कार्यालय आवारात बॅनर फलक लावण्यास बंदी असताना सिन्नर शहरात मात्र या नियमांना पायदळी तुडवण्यात येत असताना कुठल्याही प्रशासनाच्या वतीने अशा बॅनरबाजी करणाऱ्यांवर कारवाई होताना दिसत नाही. यामुळे सिन्नर शहर व शासकीय कार्यालय बॅनरबाजीने सार्वजनिक मालमत्तेचे विद्रुपीकरण होत आहे. सिन्नर शहराच्या हद्दीतील सार्वजनिक ठिकाणे, रस्ते, पथदीप, चौका चौकात राजकीय, व्यावसायिक, वाढदिवस शुभेच्छा, नियुक्त्या, दशक्रिया अशा विविध कार्यक्रमांचे अनधिकृत बॅनरबाजीमुळे शहराचे विद्रुपीकरण होत आहे. एवढेच नव्हे तर सिन्नर बसस्थानक परिसरात पंचायत समिती, नाट्यगृह, ग्रामीण रुग्णालय, सिन्नर तहसील, गंगावेस, वावीवेस, आडवाफाटा, नाशिकवेस आदींसह इतरही भागातील पथदीप रस्त्याच्या कडेला वाहतूक अडचण निर्माण होणाऱ्या ठिकाणी असल्या बॅनर लागलेले असतात. शासकीय परवानगी नसताना लागलेल्या बॅनरमुळे प्रशासनाने एकही कायदेशीर कारवाई केली नसून उलट या प्रकरणाकडे सिन्नरचे प्रशासन का डोळेझाक करते हे त्यांनाच माहीत. मात्र अशा अनधिकृत बॅनरबाजीमुळे सिन्नर शहराचा भकास होत आहे. शहरातील अनधिकृत फ्लेक्स बॅनरबाजीला आळा घालवण्यासाठी उच्च न्यायालयाने संबंधित व्यक्तींवर कडक कारवाईचे स्पष्ट निर्देश दिले असताना मात्र सिन्नरमध्ये त्या नियमांचे सर्रास उल्लंघन होत असतानाही नगरपरिषद प्रशासन कारवाई का करत नाही? पंचायत समिती, तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, नाट्यगृह, सिन्नर बसस्थानक येथे लावण्यात येणाऱ्या बॅनर फ्लेक्स जाहिरातीला देखील संबंधित विभाग परवानगी देताच कसे, हा खरा प्रश्न उभा होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.